एक वर्ष शेतकऱ्यांनी जर शेती बंद
शेतकरी पहिले पण म्हणजे शेतकरी शेती पिकवतो, यांना काय झालं माहिती का, शेतकरी करणारच आहे, शेतकरी आई घालून शेतकरी पिकवणार आहे.
बरोबर.
आणि आपण आहे ना ते आपल्या हातात आहे, शेतकऱ्यानं कसं पण पिकवलं तर घ्यायचं, मग ते कमी भावात घ्यायचं की जास्त भावात घ्यायचं, कारण शेतकऱ्याच्या पिकाला भाव ठरवणार आहे ना शेतकरी नाही.
नाही आहे, बरोबर आहे.
हे स्वतः आहे. त्याच्यामुळं बरं यांचं कसं आहे माहिती का, प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक गोष्ट असू द्या त्यांच्या पिकाला किंवा आपण दुकानात गेलो एवढे सगळे भाव फिक्स राहते.
शेतकरी शेती करीना म्हणून दुकानात गेला त्यांचा भाव फिक्स राहतो.
फक्त एकमेव असा शेतकरी का त्याच्या पिकाला भाव नाही.
भाव नाही.
आपण किती काही कष्ट करा, आपण ती लावा, तिला खाद टाका, तर ती सोंगणीपर्यंत तर आपला सोंगणीपर्यंत हा खर्च वसूल झालेला नाही
नाही, बरोबर आहे.
आणि इथं आल्यानंतर यांना माहिती आहे आपण काही पण भाव घेतला तरी शेतकऱ्याला आई घालून ती द्यावाच लागणार,
पाच मुर्दा आणला जाळून जाते त्याला महिने महिने तशी.
द्यावाच लागणार.
कारण शेतकरी याच्यावरती काहीच करू शकत नाही. आपण हे तर रिटर्न घेऊन जाऊ शकत नाही, नेली तरी हे काय करणार आहे त्याच्यामुळे यांना आहे ना आपण 1500 काय आपण 1200 जरी घेतली तरी त्यांना ही मका देणंच आहे.
नाही जाऊ शकत. देणंच आहे.
त्याच्यामुळं ती शेतकऱ्याची कमी भावातच घ्यायला असं आहे ते.
एकरी खर्च काय येतो दादा मकाला?
एकरी खर्च आहे ना जवळजवळ तुम्हाला सांगू का बा, लागणीपासून एकरी 2 पिशव्या म्हणजे जवळजवळ 4000ची तर बीज झालं, 10,000ची खादच झाली त्याला.
यांना खुरापणा. हा,
बरोबर आहे.
कमसे कम 25-30 हजार रुपये खर्च येतो.
अशी तशी 25,000 रुपये एकरी खर्च आहे.
आणि एकरी मध्ये किती झाले ॲव्हरेज?
आणि समजा एकरीमध्ये समजा 15 ते 20 क्विंटल, 20च क्विंटल आता सध्या तर ॲव्हरेज नाही मकाला सध्या नाही का.
ॲव्हरेज नाही, बरोबर.
तर 20 क्विंटल जर निघली तर ती ह्या भावामध्ये होती 30,000ची मका. खर्च झालेला आहे 25,000.
हा.
5,000 रुपयासाठी शेतकऱ्यानं 4 महिने त्याला पाणी वगैरे भरलं किंवा खादी बिदी टाकल्यानंतर सोंगलं, त्याचा तर खर्च कधी ग्राह्य धरलेलाच नाही त्यांनी.
मग धरलंच नाही. हा.
व आपण स्वतः पाणी भरलं का मका सोंगली का त्या बिट्या बिट्या पांगावल्या मोकळ्या केल्या, त्याचा खर्च कधीच धरला नाही त्यांना.
हा,
पण तरी.
अहो शेतकरी राजा आहे, राजा म्हणूनच मारला, राजा राजा नाव करूनच राजा मारला, माहितीये का? काहीच नाही केलं. मसनी मुर्दा आणला त्यांना माहित.